तर नमस्कार मित्रांनो, तर मी आता रेडी झालो आहे आणि साक्षीला पण म्हणजे सोडायला जायलेलो आहे मी गावाकडे. साक्षी झाली रेडी. साक्षी झाली का रेडी? साक्षीने भरली पिशवी, साक्षी झाली रेडी. म्हणजे तिला पण जरा बरं वाटतं, लागलं दुखायला एक तर. इकडे ते पिशवी मी घेतो, मी घेतो पिशवी. हा हो जाऊ, तसं तोंड करू नको जरा, हस ना मम्मी पप्पाकडे तरी जाईलस. हा म्हणजे कसं आहे, मम्मी पप्पा पण दोन तीन म्हणजे पाच सात दिवसामध्ये ऊस तोडायला जाणार आहेत. मग मम्मी पप्पाला पण भारी वाटेल, तिला पण तिच्यापाशी त्यांच्यापाशी थोडं दोन चार दिवस राहिले म्हणजे मम्मी पप्पाला पण चांगलं वाटेल. आणि हिला पण कर म्हणून मी म्हणलं हे जरा सोडावं थोडं नेऊन, आणि दुखायला तर नाही जरा फ्रेश होईन म्हणून म्हणलं सोडून यावं म्हणून निघालोय मी आता. आणि आम्ही जातो. हा पाणी नाही मला पितू.
पाणी प्यायचं?
आणि काय टेन्शन घेऊन तिकडं पण. हा काय हा आहे का? आणि चला आता आम्ही झालेलो आहोत.
आले मी, थांबा.
का काय राहिलं अजून? हा म्हणजे राहिलं म्हणजे बरं आहे, राहिलं राहिलं झालं दुखायचं काय ना काय काय ना काय आमच्या महागच म्हणजे लागलंय थोडं. पण काय झालं की चिपकवा मी येतो आंटीला सोडून. पाल्या प्याव तुम्ही बी द्या पिल्लू त्या आंटी म्हणा कवा येणार म्हण आंटी
परवा दिवशी.
परवा दिवशी. अरे मग तर लवकर यायला लागली ना आंटी. साक्षीला आता सोडतो आणि साक्षी म्हणाली परवा दिवशी यायचं. मग मम्मी पप्पा पण तिच्या ऊस थोडा जाईल, मग तिला पण दोन दिवस बरं वाटेल. चला चला या आजी, ह्या आजीला पण न्यायचंय. ह्या आजी पण आली आमच्या इकडे, साक्षीची आजी, माझी पण आजी, दोघांची पण आजी आहे ती. काय चल जायचं का चलत गाडी आणायची? गेली गाडी, थांबा थोडं बोली जरा. तुम काय व्हायला लागलं तसं?
काय नाही.
हा साक्षी आणि आजी बसल्यात आता. आता म्हणलं तर काय होईल काय आजी तुला? होय हा काय
नाही.
का पण आहे ते राहायचं असतंय. आता जायला सोडायला मम्मी पप्पा काय, तरी पण साक्षी म्हणजे तोंड तिचं बघा कसं आहे ते, तिला काय बरं वाटणं झालंय, <coughs> दुखायच लागलंय. आणि काय दुखायला तर मला फोन कर बरं का साक्षी. हा हा मी येतो गाडीवर. हा हा काय काळजी करायची नाही, मला फोन करायचा काही पण दुखायलं मी येतो गाडी घेऊन, दवाखान्यात जाऊ, बिंदास, टेन्शन घ्यायचं नाही काय नाही. हा ओके. हा करमायले का नाही? होय नाही जाऊ वाटा नाही मला सोडून. हा <laughs> हा आता हसली बघा, आता हसली शंभर टक्के. जाऊ वाटा नाही का नाही? हा
जाऊ.
मग जायचं का नाही काय? मम्मी पप्पाकडे बी जाणं बाई, मम्मी पप्पाकडे पण जावं लागते ना. काय दुखायचं काय, मी येतो, काय टेन्शन घेऊ नको, मम्मी पप्पाकडे जा. जा वाटण झालंय काय, मम्मी पप्पाकडे जा ना. हा हा, काय टेन्शन देणं का नाही, जा वाटण झालंय. तसं तोंड का काय हसायचं, सारखं हसायचं, हसत राहिलं राहिलं का माणूस फ्री राहतंय. हा, हसत राहायचं आणि काहीच म्हणजे काहीच डोक्यामध्ये काही आणायचं नाही. हा, मी आहे ना, मी असल्यास काहीच टेन्शन घेऊ नको तू, बरं का?
नाही.
चला आता जरी होत घरी सोडतो तिला आणि मी नीट गावाकडे, बरं का? मी नाही थांबणार तिथं थोडं पण. हो, साक्षीला जायलो मम्मी पप्पाकडे सोडाय. ए हस ना थोडं, ए का तसं तोंड करायला जाऊ वाटायला झालं काय? जाऊ वाटायला का नाही? जाऊ वाटायला का नाही? हा,
जाऊ वाटायले.
जाऊ वाटायला ना? मग चल सोडून यायला ना. मग हस ना, तसं तोंड कशाला करायली नाराज सारखं? हसायचं आणि फ्री राहायचं. हा हा. अरे साक्षी, आलं तुझं गाव काय?
हा. हो.
हो लय हसायला लागली काय? आलं ना गाव,
आलं की मग.
मग हसाय काय होईल एवढं?
काय नाही.
काय नाही, आज जातो मी मग सोडून.
हो.
हा
जायला आजचे दिवस राहायचं की.
हा, जा. कशाला नग आता,
हा? मम्मी पप्पाला चांगलं वाटतंय.
नग रे बाबा, जाऊन येतो मी पुन्हा. बोलव मला, फोन लाव, पुन्हा मी येतो. हा हो. तर आलं साक्षीचं घर, मग आम्ही आलो साक्षीच्या इकडं. हा, इकडं घरी आलेलो आहोत. हे आमच्या मामी.
ते पाणी नको म्हणाले.
मामा कुठे गेले? मामी मामी मामा कुठे गेले?
पाण्याला गेले.
पाण्याला गेले पप्पा. ही साक्षीचे.
धरा.
आणि बघा ही सोनू, सोनू इकडे बघ. हा, ही शंभू. बघा साक्षी लागली हसायला आता घरी आल्यावर इथं. आ मामा बाहेर गेलेत.
इथं धुवावं लागतं गावून आल्यावर.
तर मामीने नंबर एक इथं चिवडा शंकरपाळ्या हे आम्हाला जेवा दिलंय. आता जेवण बिवण करतो मस्त पैकी, नीट आपल्या घरी जातो, तिला इथं सोडून येतो बरं का?
नको हे आहे की हे दोघं नको म्हणायले.
जा सोडून. काय आणलं सोडून? नाही
तू खा मग. आता इथं आहे की. खात नाही ते?
नाही, ओम चालतंय ओम.
गोड ना उमटवते मग.
हा, तर नमस्कार मित्रांनो, मी आता साक्षीला सोडलंय मम्मी पप्पापाशी. आता मी निघालोय घरी. हा, माझ्याकडे पप्पा बसली साक्षीचे, आमचे मामा आणि ती मामी, माझ्या सख्या मामा मामी आहेत ती. आणि ती सोनू कशी बघती. चला जातो मग साक्षी. हा
राहायचं की आजचे दिवस.
नाही आता.
आ?
आता जातो बरं का.
मला जाते जायचं.
होय आई, जातो. हा, चला अभि.
वाजले का चार?
वाजले चार.
जा आता सांभाळून.
हा, सांभाळून जातो. चला.
लेकरं मागं चालले तर.
ए, लय हसू नको. लय हसायला का?
काय?
ए, लय हसायलाय.
हो.
मम्मी पप्पा पाशी येऊन जाऊ का मग मी?
जावा.
जाऊ. लय खुश दिसायला लागली का नाही? बघ कशी हसायला लागली तुमच्या पाशी आलीस. तर जायला मित्रांनो मी आता घरी बशीतच का म्हणा जायला बसा. तर आलेला होता मी मित्र. तर मित्रांनो, साक्षीला सोडलेला आहे आणि मी जायला आता घरी. मला पण करमत नाही. तर साक्षी गेली आणि साक्षीला पण करमत नाही. जाऊ दे आता, मम्मी पप्पा पण तिचे कारखान्याला जाणार आहेत म्हणून सोडावं लागलं. आणि तिला पण जरा चांगलं वाटेल, तिचं पण दुखायला लागलं, त्याच्यामुळं मी पण म्हणलं जाऊ द्या, सोडून आलेलं बरं आहे, म्हणजे तिला पण जरा फ्री वाटेल, मोकळं राहील म्हणून जाऊ द्या म्हणलं, सोडून यावं. आता सोडलं, मी पण जातो. ना, बाय.